मंडळी नमस्कार, जय गजानन. आज आपण नागपंचमीची कहाणी श्रवण करणार आहोत. आता ही नागपंचमीची कहाणी कथा, ही जी पहिली कथा आहे, या कथेमध्ये नागदेवता अर्थातच शेष भगवान हे किती दयाळू अंतःकरणाचे आहे हे स्पष्ट होतं. चला तर मंडळी, ऐकूया नागपंचमीची ही पहिली कहाणी. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासामध्ये, श्रावण मासामध्ये नागपंचमीचा सण आला. ह्या ज्या 5 सुना होत्या ह्याच्यापैकी 4 सुना ह्या आपल्या माहेरी, आजोळी, पंजोळी आपापल्या गावी निघून गेल्या. पण सगळ्यात धाकटी जी सून होती तिला माहेरचं कोणी नव्हतं. त्यामुळे ती मनाशी खिन्न झाली. उदास अंतःकरणाने ती मनाशीच म्हणू लागली, नागोबा देवा हेच माझे माहेरचे आहेत आणि ते मला माहेरपणासाठी नागपंचमीच्या ह्या सणाला घेऊन जातील, अशी ती मनाशीच म्हणत होते. जसं नागोबा देव म्हणजेच शेष भगवान यांना हे समजलं, त्यांना तिची दया आली आणि त्यांनी ब्राह्मणाचा वेश घेतला आणि हिच्या सासरी आले. जेव्हा नागोबा देवांना ब्राह्मणाच्या वेशामध्ये हिचं कोणीतरी माहेरचं आलं आहे असं हिच्या सासऱ्याने बघितलं, तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटलं. ब्राह्मण विचारात पडला, हा इतक्या दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कुठून आला? त्याने त्याच्या सुनबाईला विचारलं, बाई बाई, हा तुझा कोण आहे? तेव्हा सुनबाईने सांगितलं, हे माझे मामा आहेत. त्यानंतर वेशधारी मामाने तिला फणीवर बसून आपल्या वारुळामध्ये नेलं व तिला सर्व हकीकत सांगितली. वारुळामध्ये नेल्यावर नागदेवतांनी नागिनीला आणि त्यांच्या पिल्लांना, म्हणजे नागाने नागाच्या पिल्लांना आणि नागिनीला सांगितलं का हिला कोणी चावा घ्यायचं नाही, हिला कोणी दंश करायचा नाही, हिला कोणी त्रास द्यायचा नाही, अशी नागोबा देवाने त्यांना सगळ्यांना सक्त ताकीद दिली. अशा पद्धतीने धाकटी सून वारुळामध्ये आनंदाने राहू लागली. एके दिवशी नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा ह्या धाकट्या सुनेला हातामध्ये दिवा धरण्यास सांगितलं. पुढे ती व्याली. तिने पिल्लं दिले. पिल्लांची वळवळ जेव्हा ह्या मुलीने बघितली तेव्हा ही मुलगी म्हणजे ही धाकटी सून घाबरली आणि हिच्या हातातून दिवा खाली पडला. हातातील दिवा खाली पडल्यामुळे नागांच्या नुकत्याच झालेल्या पिल्लांच्या शेपटीवर हा दिवा पडल्यामुळे त्यांच्या शेपट्या भाजल्या आणि त्यांच्या शेपट्या ह्या तुटल्या. हा सर्व प्रकार घडल्यानंतर नागिन ह्या धाकट्या सुनेवर खूप चिडली. त्यानंतर तिने तिच्या नवऱ्याला म्हणजे नागदेवतेला घडलेला हा सगळा प्रकार कथन केला. त्यावर नागदेवता म्हणाले की हिला आपण लवकरच हिच्या सासरी पाठवून देऊ. तेव्हा काही दिवसांनी ते खूप आनंदात तिथे वास्तव्य तिने केलं. आनंदात असेच दिवसामागून दिवस गेले आणि काही दिवसांनी नागदेवतांनी परत ब्राह्मणाचा वेश घेतला आणि तिला तिच्या सासरी पोहोचवलं. सासरी पोहोचवताना तिला भरपूर अशी संपत्ती दिली आणि तिला सासरी ते पोहोचवून आले. काही दिवसानंतर जेव्हा इकडे नागदेवतांची पिल्ले हे मोठी झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या आईला विचारलं, आई आई, आमच्या शेपट्या कशामुळे ह्या तुटल्या ग? तेव्हा नागिनीने त्यांच्या मुलांना शेपट्या कशा तुटल्या ही सर्व हकीकत सांगितली. त्यांना जेव्हा ही सर्व हकीकत समजली तेव्हा नागिनीच्या पिल्लांना ह्या धाकट्या सुनेचा खूप राग आला. त्यांनी रागाच्या भरात हिचा बदला घेण्याचे ठरवले व बदला घेण्यासाठी हे सगळे नागाचे पिल्लं ह्या धाकट्या सुनेच्या घरी आले. त्या दिवशी नागपंचमी होती. नागपंचमी असल्यामुळे धाकटी सून आपल्या भावंडांची म्हणजेच ह्या सर्व नागांची, तिच्या माहेरच्यांची म्हणजेच नागदेवतांची वाटच बघत होती. तिने पुष्कळ वेळ आपल्या भावंडांची वाट बघितली, पण कोणी आलं नाही. म्हणून शेवटी तिने पाटावर व भिंतीवर नागांची चित्रे काढली व त्यांची पूजा केली. पूजा करताना तिने त्यांना लाया, दूध व उकडीचा नैवेद्य हा पण त्यांनी त्यांना अर्पण केला. धाकट्या सुनेने पाटावर काढलेल्या नागांच्या चित्रांना अशा पद्धतीने लाया, दूध व उकडीचा नैवेद्य ठेवला, त्यांना खाण्यासाठी विनंती केली व त्यांची पूजा केली. हे सगळं नागाचे पिल्लं बघत होते. त्यांना खूप आश्चर्य वाटलं.
धाकट्या सुनबाईंनी सगळ्यात शेवटी पूजा करताना म्हणाली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं त्यांना खुशाल असोत, त्यांना खुशाल ठेवा अशी विनंती केली. असं म्हणून त्यांना नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्या नागाच्या पिल्लांनी बघितला. हे सगळं बघितल्यावर त्यांच्या मनातला राग कमी झाला. ही सगळी नागांची पूजा बघितल्यावर त्यांचं अंतःकरण दयेने भरून आलं. त्यांना तिच्याविषयी दया वाटू लागली. त्या दिवशी नागाच्या पिल्लांनी तिथं वस्ती केली. दुसऱ्या दिवशी जिथे दूध पाणी ठेवतात त्यात त्यांनी एक नवरत्नांचा हार ठेवला व ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी तो नवरत्नांचा हार धाकट्या सुनेने बघितला आणि तो गळ्यात परिधान केला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, आता ह्या कहाणीचा बोध काय आहे, ह्या कहाणीचं तात्पर्य काय आहे ते आपण बघूया. जाणून बुजून कोणाचेही वाईट करू नये. एखाद्या वेळी चुकून हातून काही दोष घडला पण मनातून त्यावर आपले प्रेम असले तर त्या दोषाबद्दल आपल्याला शिक्षा भोगावी लागत नाही. म्हणून प्रेम अगर भक्ती करायची तर ती अखंड आणि अढळ असली पाहिजे. तसेच आपल्या चांगल्या मार्गाने आपण जर चालत असल्यास प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा आपला पाठीराखा असतो हे नेहमी लक्षात ठेवावे, असे या नागपंचमीच्या पहिल्या कहाणीतून आपल्याला बोध मिळतो. हेच या कहाणीचं तात्पर्य आहे. तर अशा पद्धतीने ही पहिली कहाणी आपण ऐकली. जय गजानन. शेष भगवान किती दयाळू आहेत हे पण ह्या कहाणीतून आपल्याला स्पष्ट होतं. जय गजानन, श्री गजानन, जय नागदेवता.